संपूर्ण भारत देशामध्ये एक दुसऱ्यांदा परत दिवाळी साजरी केली जाते, ती म्हणजे पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा श्रीरामप्रभूंच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून त्यांना त्यांचं आसन दिलं जात आहे. आणि अशा या आनंदी प्रसंगी badlapur नगरपालिका हद्दीतील जेवढे मटण विक्रेते आहेत, मच्छी विक्रेते आहेत आणि मद्य विक्रेते आहेत यांना आम्ही आवाहन करतोय आणि तशा प्रकारचं पत्रसुद्धा संबंधित पोलीस स्टेशन आणि नगरपालिका यांना दिलेलं आहे की किमान एक दिवस आपण पशुपक्ष्यांची हत्या न करता हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. त्याकरता आपण जर आपले मटण विक्रेते, मच्छी विक्रेते आणि मद्य विक्रेते यांनी जर आपली दुकानं स्वतःहून एक दिवस बंद ठेवली तर निश्चितच या badlapur च्या जनतेची इच्छा आहे की त्यांच्या आनंदामध्ये सुद्धा आपण सहभागी व्हाल. याकरता मी आपणास आवाहन करतो आणि मुख्याधिकाऱ्यांसुद्धा संबंधित विक्रेत्यांना आपण तसे आदेश पारित करावे की एक दिवसाकरता बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या राममूर्तीच्या प्रतिष्ठेच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी आपण आपली दुकानं बंद ठेवावी असे सगळ्यांना जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.